सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेलपुष्पहार नामाचा गजर हो, बेलपुष्पहार नामाचा गजर. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, पाहुनिया माझे नयन दीपती हो, पाहुनिया माझे नयन दीपती. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शरण मी आलो तार तू मजला हो, शरण मी आलो तार तू मजला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला.